जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती त्याच्या स्वप्नपूर्तीसाठीच जगत असतो. जगात प्रत्येक व्यक्तीचे स्वप्न वेगवेगळे असते. कोणाला पोलीस व्हायचं असतं तर कोणाला व्यावसायिक व्हायचं असतं. स्वप्न खरे करण्यासाठी अनेक जण दिवस रात्र अतोनात प्रयत्न करत असतात, ज्याच्या कष्टाचे फळ अखेर त्यांना मिळतंच. सोलापुरात एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ पाहून आपणही भावनाशील व्हाल. सदरचा व्हिडिओ हा व्ही आय पी रोड म्हणून ओळखला जाणारा होटगी रोड येथील आहे. पोटासाठी किती मेहनत घ्यावी लागते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतं. सध्या सोलापुरात तापमानात वाढ झाली आहे, त्यामुळे वेगवेगळ्या शीतपेय विक्रीला जोर धरू लागला आहे. शहरातील कल्याणनगर येथे राहणारा एक युवक चार पैसे कमविण्यासाठी हातगाडीवर उसाचा रस घरोघरी रस्त्यावर जाऊन विकतोय. मात्र भरदिवसा व्यवसाय अर्ध्यावर सोडून हातगाडी घेऊन तो घरी जाताना दिसतोय. वाटेत चढ लागल्याने तो पूर्णतः घामोघाम झालाय. त्याच्या मदतीला एक तरुण मुलगा गाडीवर पाय लावून ढकलत तो चढ पार करताना दिसतोय. कधी पळतो, कधी सावलीचा आधार घेऊन थांबतो. डोक्यावर प्रचंड उन्हाचा तडका आहे. चढ पार केल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं, आपण एवढ्या लवकर का चाललात घरी? तर तो म्हणाला, व्यवसाय काय व्यवस्थित चालू नाही आहे साहेब. रमजान सण लागल्याने ग्राहक येत नाही आहेत. काय करावे ते सुचेना. दुसऱ्या भागात कुठेतरी फिरून विकतो. पोटासाठी करावं लागतं साहेब. पदवीधर शिक्षण झालं आहे, मात्र कोठे नोकरी लागत नाही आहे. घरी मुले बाळ पत्नी बाबा असतात. दिवस ढकलण्यासाठी हा व्यवसाय करतोय, असे म्हणत तो पुढे निघून गेला. हे शब्द ऐकून थोडा वेळ विचार करण्यास भाग पाडलं की आजही आपल्या भारतात टॅलेंट शिक्षण असतानाही त्यांना कुठे नोकरी लागत नाही आहे, हे आपलं दुर्दैव. मित्रांनो, आपली परिस्थिती कशीही असू द्या, फक्त हिंमत सोडू नका. कोणताही व्यवसाय लहान किंवा मोठा नसतो. प्रामाणिकपणे कष्ट केल्याने एक ना एक दिवस यश मिळतंच, फक्त वेळेची वाट पाहावी लागते. भारतात असे अनेक दिग्गज आहेत ज्यांनी गरीब परिस्थितीतूनही मेहनतीच्या जोरावर आपले करोडोंचे साम्राज्य उभे केले आहे. सत्य परिस्थितीवर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला या सत्य परिस्थितीवर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा Solapuri katta news, बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.